जय जय रघुवीर समर्थ. वसे मेरुमांदार हे सृष्टिलीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 33 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये रामायणामधली प्रसिद्ध कथा अहिल्या उद्धाराची आपल्याला सांगितली. एक प्रकारे जगाने जिची उपेक्षा केलेली आहे, पातकी म्हणून जिला संबोधित करण्यात आलेलं आहे, अशा या अहिल्याला पाषाणरूपी देह धारण करून उपेक्षित जीवन या गौतम ऋषींच्या आश्रमामध्ये जगायला लागत आहे. प्रभू रामचंद्रांच्या चरणकमल रजाने या पाषाणरूपी देहातून अहिल्याची मुक्तता होते, तिला मनुष्यत्व प्राप्त होतं, तिला मनुष्य योनी प्राप्त होते. अशा या माझ्या रामाचं, या चरणरजाचं विलक्षण वैभव आपल्याला समर्थ गेल्या श्लोकामध्ये सांगत होते. समर्थ म्हणतात, माझ्या रामाचं वर्णन करता करता वेदवाणी देखील शिणली, असा माझा राम कधीही दासाची उपेक्षा करत नाही, त्याचा अभिमान कधीही खाली पडू देत नाही.
समर्थांनी आपल्या मनाला धारिष्ट येण्यासाठी, रामाचा आश्रय घेण्यासाठी या सुंदर सुंदर कथांच्या मधून आपल्याला एक तत्वबोध दिलेला आहे. आजच्या श्लोकामध्ये देखील समर्थ या सृष्टीची रचना करणाऱ्या रामाचं वैभव आम्हाला समजावून सांगतात. समर्थ म्हणतात, वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. आपण या चर्मचक्षूंनी या सृष्टीकडे पाहतो, किती उत्तुंग असे पर्वतराशी. आम्ही मध्यंतरी उत्तराखंडला गेलो होतो. एक पर्वतराशी ओलांडल्यानंतर वाटायचं की आता ही सर्वात उत्तुंग पर्वतराशी असेल, पण हिमालयामध्ये अंत नाहीये पर्वतराशीच्या उत्तुंगतेला. एक उत्तुंग पर्वतराशी संपताच पुढची उत्तुंग पर्वतराशी आपल्या दृष्टिक्षेपामध्ये येते. अशा पद्धतीने जर विचार केला तर हा जो मेरू पर्वत आहे, जो या त्रैलोक्यामध्ये पसरलेला आहे, तो केवढा विलक्षण मोठा असेल. जो मांदार, ज्याची या देवतांनी या समुद्रमंथनामध्ये मदत घेतली, जो एका रवीच्या रूपाने घुसळण करण्यासाठी उपयोगात आला, असा हा मांदार पर्वत. अशी ही विलक्षण सृष्टी जी वैविध्याने नटलेली आहे. किती प्रकारच्या नद्या, किती प्रकारचे पर्वत, किती प्रकारच्या वृक्षवेली, किती प्रकारचे जीव, किती प्रकारचे खाद्यपदार्थ आणि या सगळ्यांचं रक्षण करणारा हा प्राणवायू, हे सगळं केवळ या सृष्टीमध्ये आपल्याला दिसून येतं. एक खऱ्या अर्थाने स्वयंपूर्ण अशी सृष्टी आहे, ज्याला बाहेरून काहीच मागवावं लागत नाही. इथले सगळे जीव आनंदाने इथं तृप्त होऊन जगतात. वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा. इथं लीळा हा शब्द समर्थांनी वापरलेला आहे, जी या भगवंताची एक लीला आहे. भगवंताने या सृष्टीची निर्मिती केली. तो जसा पूर्ण काम आहे, तशी ही सृष्टी देखील पूर्ण काम आहे. या सृष्टीच्या अवतीभोवतीच त्याला लागणारे सगळे घटक या भगवंताने निर्माण केले. शशी अर्थात चंद्रमा, सूर्य अर्थात आदित्य, ज्याच्या प्रकाशाच्या आधाराने या सृष्टीमध्ये अनेक जैविक प्रक्रिया चालतात, अन्न उत्पादन होतं, प्राणी आपलं जीवन जगू शकतात. या चंद्रमाच्या आधाराने या सृष्टीवरती वेगवेगळ्या प्रकारचे ऋतू येतात. या गुरुत्वाकर्षणाच्या आधाराने सृष्टी आपलं नियमन करू शकते. आणि जसा चंद्रमाचं तरी शास्त्रज्ञांना हेतू कळालेला आहे, पण या सृष्टीमध्ये या प्रत्येक ग्रहाचा, या प्रत्येक उपग्रहाचा, या प्रत्येक ताऱ्याचा देखील एक विशिष्ट हेतू आहे, जो अजूनही मनुष्याच्या बुद्धीला कळाला नाही. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. सर्व दृष्टीने या भगवंताने एक सायंटिफिकली परफेक्ट अशी सृष्टीचं निर्माण करून ठेवलेलं आहे. आमच्या इंजिनिअरिंगमध्ये ना काय असतं, एखादं उत्पादन आम्ही तयार करायला घेतो, मग कस्टमरच्या काही कंप्लेंट्स येतात, मग त्या कंप्लेंट रिझॉल्व्ह करून त्या ड्रॉइंगला अपग्रेड केलं जातं, त्याला रिव्हिजन म्हणतात. रिव्हिजन 1, रिव्हिजन 2 हे सतत अपग्रेड केले जातात. पण या भगवंताने पहिल्या झटक्यामध्ये या सृष्टीला परफेक्शनला निर्माण केलंय. असं कधी झालंय का की याच्या आधी मनुष्याला 6 बोटं होती, 4 पाय होते, मग कदाचित कंप्लेंट आल्या म्हणून 2 पाय आणि 2 हात केले गेले? असं अपग्रेडेशन भगवंताकडे नाही. भगवंत हा सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे, तो पूर्ण काम आहे, तो सर्वोत्तम आहे आणि त्यामुळे या सर्वोत्तमाची रचना देखील सर्वोत्तम आहे. किंबहुना आपण एका श्लोकामध्ये बघितलं की हा भगवंतच मुळी सृष्टी रूपाने उदयास आलेला आहे. या जगामधलं हे वैविध्य बघितल्यानंतर खरोखर मनुष्याची बुद्धी अचंबित होऊन जाते. किती पद्धतीने या सृष्टीची रचना विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघितली तर परिपूर्ण आहे. या सृष्टीमध्ये 70% पाणी आहे, पण ते समुद्राचं खारं पाणी मनुष्याला तसं उपयोगाला येत नाही. पण याच समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. या मेघमाळा या भूलोकावरती या पाण्याला घेऊन येतात आणि या खारट पाण्यामधला मिठाचा अर्क मात्र खालीच राहतो आणि शुद्ध पाणी या मेघमाळांच्या आधाराने या सृष्टीवरती वर्षाव करतं, पीक पाणी आणतं, मनुष्याची तृष्णा भागवतं, प्राणीमात्रांचं रक्षण करतं. खरोखर या सृष्टीमध्ये बाहेरून कुठलीच गोष्ट आणावी लागत नाही. तो सूर्य नियमाने उगवतो. हा सूर्य एक दिवशी जरी रजेवर जातो म्हटला तरी देखील या सृष्टीचं वैभव टिकू शकणार नाही. हा प्राणवायू 5 मिनिटासाठी जरी पृथ्वीवरून नाहीसा झाला तर पृथ्वीवरती संपूर्णपणे या जीवांचा नाश होऊन जाईल. पण यांना अव्याहतपणे आपलं कार्य करावं लागतं. अव्याहतप्रमाणे हा प्राणवायू, हा सूर्यप्रकाश या सृष्टीचं संगोपन करतोय, जीवांचं संवर्धन करतोय. आणि हे कोणाच्या चेतनेने होतंय, कोणाच्या प्रेरणेने होतंय? बघा, 2 भाग आहेत या सृष्टीच्या निर्मितीचे. एक भाग आपण बघितला की भगवंतच सृष्टीमय झाला आणि दुसरा जर तो त्याचं निमित्त कारण धरलं तर या निमित्त कारणाने या सृष्टीला किती परफेक्शनला निर्माण केलेलं आहे. या भगवंताला त्याच्या कर्तेपणाचा आरोप आणणं हे देखील चुकीचं आहे. समर्थांनी दासबोधामध्ये त्यामुळं ज्ञानदशकात अत्यंत महत्त्वाचं सूत्र सांगितलं, अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. सर्व काही करून भगवंत या सगळ्यांपासून नामा निराळा आहे. बघा, म्हणून आपल्याला या भगवंताचा शोध घ्यायला जावं तर या सृष्टीमध्ये तो सापडत नाही. त्यामुळं कविताकार किती सुंदर लिहून जातात ना की त्या फुलांच्या गंधकोशी सांग तू आहेस का. या सृष्टीमधल्या प्रत्येक निर्मितीला एका अत्यंत सुजाण मनाने जर आपण विचार करून बघितलं, एक सृजनशीलता आपल्या मनामध्ये जर आपण धारण केली तर या सृष्टीच्या प्रत्येक कृतीमध्ये या भगवंताचा आपल्याला हात दिसून येतो. हा सूर्य तळपतोय, एका विशिष्ट उष्णतेने तळपतोय. बघा, या सृष्टीवरती जर उद्या 100 डिग्री तापमान झालं तर आम्ही देखील जगू शकणार नाही. पण एका विशिष्ट अंतरावरून तो एका विशिष्ट उष्णतेने आमच्या सगळ्यांचं रक्षण करतोय. बघा, घरातला गॅस संपला तर आपल्याला दुसरं सिलेंडर आणून लावल्याशिवाय ऊर्जा मिळत नाही. या सूर्याला कोण ऊर्जा देतंय निरंतर तळपत राहण्यासाठी? या चंद्रामध्ये कोण शीतलता देतंय? या चंद्रमामधून हे अमृत वर्षाव या सृष्टीवरती कोण करतंय? या जलामध्ये निरंतर ही मृदुता कोण आणतंय? या वायूमध्ये ही प्राणशक्ती कोण समाविष्ट करतंय? हा अग्नी तेज रूपाने या सृष्टीवरती कसा नांदतोय? हे सगळेजण गुण्या गोविंदांनी कोणाच्या प्रेरणेने नांदतायत? या सगळ्याचा विचार जर केला तर या भगवंताच्या लीलेचं दर्शन आम्हाला नित्य होऊ शकतं. कोण म्हणतं भगवंत कुठं नाहीये? या सृष्टीच्या प्रत्येक कृतीमध्ये तो आहे. पण तो कसा आहे? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम. तो म्हटलं तर करता आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ब्रह्म हे काहीच करत नाही, त्यामुळे तो अकर्तुम पण आहे. पण त्याच वेळेला या सृष्टीच्या असलेल्या अनंत चमत्कारांमध्ये त्याचं कर्तेपण हे आपल्याला निरंतर जाणवत राहतं. सृष्टी ही नियमाने या भगवंताने बांधून दिलेली आहे. बरोबर 12 तासाचा सूर्य, 12 तासाचं ही रात्र, अशा पद्धतीने या सृष्टीचं नियमन एका विशिष्ट नियमावलीच्या आधाराने भगवंत करतो. त्यामुळे तो अकर्तुम आहे. जसं आपल्या देशामध्ये राष्ट्रपती आहेत, पण राष्ट्रपती ही एक प्रधानमंत्री रूपाने पद निर्माण करतं, जे लोकांकडून निवडलं जातं, आणि राष्ट्रपती केवळ अंकुश ठेवतो, तो दररोजच्या शासन व्यवस्थेमध्ये लक्ष देत नाही. त्या पद्धतीने भगवंत हा एखाद्या राष्ट्रपतीसारखा आहे, ज्याने प्रारब्ध नावाची एक नियमावली या सृष्टीसाठी रचून दिली आणि या नियमावलीच्या आधाराने, कर्मसिद्धांताच्या आधाराने ही सृष्टी चालत राहतीये.
पण जसं राष्ट्रपतीच्याकडं दयेचा अर्ज असतो बघा, एखादा फाशीचा शिक्षा झालेला मनुष्य शेवटचा पर्याय म्हणून राष्ट्रपतीच्याकडं दयेचा अर्ज करतो आणि त्या अर्जावरती काय निर्णय घ्यायचा हे पूर्णपणे राष्ट्रपतीच्या मर्जीवरती अवलंबून आहे. अर्थात तो या सगळ्यासाठी वेगवेगळ्या कायदे तज्ज्ञांचे सल्ले घेतो, पण तो शेवटी त्याच्या इच्छेनुसार त्यावरती निर्णय देत असतो. त्या पद्धतीने भगवंत देखील अकर्तुम आहे. सगळ्या नियमावलीने सृष्टीला त्या नियमांवरती सोडून देतो, पण त्यामध्ये एखादा कोणीतरी आर्त जेव्हा त्या भगवंताला हाक मारतो, गजेंद्राच्या आकांतासी धावूनी आला तो जगजेठी, असा कोणीतरी गजेंद्र प्राणांच्या आकांताने दयेचा अर्ज जेव्हा त्या परमात्म्याजवळ करतो, तेव्हा ते ब्रह्म निश्चल राहू शकत नाही, निराकार राहू शकत नाही. त्यावेळेला तो सर्व बंधनं सोडून तो श्रीहरी त्या गजेंद्रासाठी धावत येतो, त्याची मुक्तता करतो, त्याचा हा दयेचा अर्ज तो स्वीकारतो. सज्जनो, ही सृष्टी देखील नियमाने बांधलेली आहे. तीन नियम आहेत या सृष्टीला: उत्पत्ती, स्थिती आणि लय. एखादं बीज अंकुरत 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 त्या एका वृक्षामध्ये ते परावर्तित होतं, पण तो वृक्ष देखील कायमस्वरूपी राहत नाही. प्रत्येक वृक्षाचं एक आयुष्य आहे. तो वृक्ष एक ना एक दिवस खाली पडतो आणि पुन्हा मातीमोल होतो. तसंच या सृष्टीमध्ये निर्माण आलेला प्रत्येक जीव हा उत्पत्ती, स्थिती आणि लय याने बांधला गेलेला आहे. आम्ही देखील मानव देहामध्ये आलोय. किमान वयोमर्यादा माहीत नाही, पण कमाल वयोमर्यादा ठरलेली आहे. 100-125 वर्षाच्या पुढं मनुष्य जगत नाही, प्राणी मात्र 10-20 वर्षाच्या पुढं जगू शकत नाही. प्रत्येकाला एका नियमाने भगवंताने बांधून दिलेलं आहे आणि ती नियमावली कोणाच्याही इन्फ्लुएन्स खाली चालत नाही. ती त्याच्या त्याच्या कर्मसिद्धांतानुसार चालत राहते. ती एक स्वयंप्रणाली आहे. त्यामुळे या सृष्टीमध्ये जो जन्माला आला तो लयाला जातोच, निश्चित जातो. परंतु ह्या सृष्टीमध्ये हा अकर्तुम असलेला भगवंत कर्तुम रूपाने आपल्याला दिसतो. चिरंजीव केले जनी दास दोन्ही. बघा, समर्थांनी या सृष्टीमधल्या सर्व निर्जीव वस्तूंचं आपल्याला पहिल्यांदा नामकरण सांगितलं. वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. या सगळ्या निर्जीव वस्तू या भगवंतानेच निर्माण केल्या, परंतु या सगळ्या वस्तूंना उत्पत्ती, स्थिती, लय याची नियमावली आहे. मला आठवतं, काही वर्षापूर्वी आम्ही गोवर्धन पर्वत बघायला वृंदावनच्या जवळ गेलो होतो. तर त्या गोवर्धन पर्वताला आता एका प्लॅटूच्या रूपानेच आपल्याला दर्शन घ्यावं लागतं. ती पर्वतराशी माहीत नाही, काही लोक म्हणतात पुढं अंतरावरती आहे, पण आम्ही जी काही बघितली ती एक सपाट जमीनच होती.
म्हणजे एवढा मोठा पर्वत राशी ज्याला भगवंताचा स्पर्श झाला ती देखील काही वर्षानंतर जमिनीला आपल्याला संलग्न झालेली दिसते. एखादा समुद्रामध्ये असलेला मोठा खडक देखील निरंतर लाटांचा प्रहार सहन करत करत एक दिवशी नष्ट होतो, नाहीसा होतो. पण या सृष्टीमध्ये या सगळ्यांवरती एकाच अधिनियमन आहे आणि तो आहे भगवंत. चिरंजीव केले जनी दास दोन्ही. त्याने हनुमंत आणि बिभीषण या दोघांना खरं तर चिरंजीव करून टाकलं. खरं तर चिरंजीवांची गणती आपण नेहमी एका श्लोकाच्या आधाराने म्हणतोच ना की अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनाः. बिभीषण देखील त्यामध्ये हा सातवा अवतार या रूपाने मानला जातो. या सगळ्यांना भगवंताने चिरंजीवी पद दिलेलं आहे. त्यामधल्या दोन चिरंजीवांचं वर्णन समर्थ इथं करतात. चिरंजीव केले जनी दास दोन्ही, जे त्याचे दास झाले, ज्यांनी त्याची भक्ती केली, जे त्याला शरण गेले, अशा या भगवंताच्या दासांना रामाने अजरामर करून टाकलं, अमर करून टाकलं, चिरंजीवी करून टाकलं. खरोखर भगवंताची ही लीळा अद्भुत आहे, त्याचं कार्य विलक्षण आहे. मानसमध्ये गोस्वामीजी या रामाचं कर्तेपण सांगताना म्हणतात की जो जडाला चेतन करू शकतो आणि चेतनाला जड करू शकतो असा माझा राम आहे. त्याला अशक्य असं काही नाही. त्याच्या या दासांचा तो निरंतर अभिमान आपल्या हृदयामध्ये धारण करतो. तो सृष्टीच्या नियमांच्या पलीकडे जाऊन देखील एखाद्याला उत्पत्ती, स्थिती, लय या नियमांच्या पलीकडे नेऊ शकतो. आपण म्हणाल म्हणजे आजही आम्हाला हनुमंताचं दर्शन होऊ शकतं का? निश्चित होऊ शकतं. हनुमंत हा चिरंजीवच आहे. जिथं जिथं रामनाम आहे, जिथं जिथं रामाची कथा आहे, तिथं तिथं विशेषत्वाने हनुमंताचं प्रागट्य आहे. त्या कार्याचं रक्षण हनुमंत करतो. अहो सोडा, तो पवनपुत्र आहे, तो प्राणवायू आहे, तो प्राणाचं रक्षण करणारा आहे, तो संजीवनी देणारा आहे. आज आम्ही आमच्या अंतरंगामध्ये जे काही स्वतःच्या जीवनाची रक्षा करतोय ती केवळ या प्राणवायूमुळे तर करतोय ना. ते हनुमंताचे एक लौकिक रूप नाहीये का आमच्या जीवनामध्ये? हनुमंताची उपासना करणाऱ्याला निर्भयत्व हनुमंत प्रदान करतो. हनुमंत हा आमच्या सगळ्या जीवांचा रक्षक आहे. आणि बिभीषण आम्हाला त्याच्या या चरित्राच्या आधाराने दाखवून देतो की जरी तुम्ही तामसी गुणाचे असला, जरी तुम्ही राक्षस कुळामध्ये जन्माला आलेला असला, पण जर तुमच्यामध्ये सत्सद विवेक बुद्धी झाली, जर तुमच्यावरती गुरुकृपा झाली आणि जर तुम्ही रामाला शरण गेला तर तो रामराया तुम्हाला त्याच्या या चिरंजीव पदाचा कसा लाभ देऊ शकेल.
असं हे बिभीषणाचं चरित्र आम्हाला दाखवतं. त्यामुळे एका ठिकाणी सत्वगुणाने परिपूर्ण असलेला आमचा हनुमंत, तर एका ठिकाणी तमोगुणाने परिपूर्ण असलेला बिभीषण, दोघांनीही रामाची शरणागती घेतली आणि रामाने त्यांना या सृष्टीच्या पलीकडं असलेल्या नियमांच्या पलीकडं जाऊन त्यांना हे चिरंजीवी पद दिलं आणि आपल्या स्वतःचं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ही बिरुदावली त्याने प्रस्थापित केली. त्यामुळं हे दासा, तू कधीही आपल्या हृदयामध्ये हा अभिमान त्यागू नकोस की राम तुझी कधी उपेक्षा करणार नाही, तो तुझं नित्य रक्षण करेल. सज्जनो, अशा या रामाचं वैभव आपण पुढील श्लोकामध्ये चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.